आज आपण फेम सामाजिक संस्था संचलित महिला उद्योजिका विकास केंद्र चालू करतोय. म्हणजे त्याच्या अंडर आपण शिवण क्लासेस म्हणजे 10 ते 12, 12 ते 2 आणि 2 ते 4 अशा बॅचेस ठेवलेल्या आहेत. आणि याच्यानंतर आपल्याला मोठा उद्योग समूह म्हणजे तो फिरोजभाई पठाण मित्र समूह आणि बाबा राजेंच्या अध्यक्षतेखाली आपल्याला फिरोजभाई पठाण मित्र समूह आणि फेम सामाजिक संस्था याच्या अंतर्गत आपल्याला महिला उद्योजिका विकास केंद्र चालू करायचे. त्या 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 योग्य आपण सगळ्या प्रकारचे ट्रेनिंग्स जे महिलांना उपयोगी पडतात ते घेणार आहोत. त्यांच्याबरोबर पूनमताई आणि रुपालीताई, मनीषा आवळे, विकास दादा हे सगळे बरोबर आहेत. आणि आपण सगळे मिळून विलासपूरमधल्या गोरगरीब, गरजू किंवा ज्यांना इच्छा आहे त्या सर्व महिलांसाठी एक उद्योजिका विकास केंद्र, महिला उद्योजिका विकास केंद्र चालू करत आहोत. तरी सर्व महिलांनी याचा फायदा घ्यावा आणि आपण फिरोजभाई पठाण आणि फेम सामाजिक संस्था या दोघांनी मिळून आपण हे चालू करत आहोत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
आज लोखंडे ताईंच्या घरात जे ताईनं उपक्रम चालू केला प्रेम सामाजिक संस्था म्हणून, खूप या संस्थेच्या वतीनं ताई विलासपूर गोळीबारच्या महिला आमच्या भागात काम करतात. शिवेंद्र बाबांच्या एकदम निकट आणि जवळचे मानले जातात सगळे. तसंच या कार्यक्रमाला मी असू दे, पूनमताई, रुपालीताई, मनीषा आवळे, लोखंडे साहेब आणि सर्व आम्ही शिवेंद्र बाबांच्या प्रेम करणारे ह्या गोळीबार विलासपूरचे सगळे कार्यकर्ते. जसं ताईंना आता सांगितलं, आपल्याला महिलांना उद्योग आणि रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. खूप वर्ष झाले माझं बी महिलांच्या बाबतीत, बचत गटाच्या बाबतीत हे प्रयत्न आहेत. त्यात माझ्या दोन्ही बहिणी पूनमताई असू दे, रुपालीताई असू दे आणि बचत गटाच्या माध्यमातून जे काय आमच्या विलासपूर गोळीबार काम चाललंय ते खरोखरच चांगल्या पद्धतीने चाललंय. पण ह्याला एक वेगळं वाटचाल आणि वेगळे वळण लागायला पाहिजे. महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आमचा एक मानस आहे.
तसंच ताई आता ज्या शिवण क्लास फ्री क्लासेस घेतात, आपल्या स्वतःच्या घरात घेतात. मला विलासपूरच्या आणि गोळीबारच्या सगळ्या महिलांना ज्या रोजगार उपलब्ध करून द्यायचा म्हणून प्रेम संस्थेने ही उभं केलंय. विलासपूरच्या ह्या महिलांना मला आव्हान करायचंय आणि गोळीबारच्या, आपण जास्तीत जास्त प्रमाणे हे आपण ट्रेनिंग सेंटर काढू. जिथं जिथं हॉल मिळेल, विलासपूरचा विलासपूरमध्ये त्या भागात, फॉरेस्ट कॉलनीच्या भागात तिथं हॉल मिळेल तिथं काढू. गोळीबारला गोळीबारच्या इथं हॉल मिळेल तिथं तिथं आपण एक महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यासाठी प्रयत्न करू. आणि 100% हे सगळं करताना श्रीमंत छत्रपती आणि नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचं मदत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वेदांतिका राजे भोसले वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाने आपण हे काम करतोय. इथून आता ताई जसं म्हणल्या, एक 3-4 बॅचेस आहेत आता, एक एक तासाच्या दीड दीड तासाच्या बॅचेस आहेत. पण जिथं मोठ्या संख्येनं आपल्याला करता येईल, जिथं मशिनरी मशीन आणू शकतो तिथं आपण चांगला हॉल बघून करू. पण ज्याला हे सगळ्यांना रोजगार उपलब्ध करायचा आहे आणि करून घ्यायचा आहे, ज्याला शिवणकाम शिकायचं असेल तर या लोखंडेताईंना फोन करावा, मनीषा आवळेंना, पूनमताई, रुपालीताई या सगळ्या प्रमुख यांना फोन करून आपलं नाव नोंदवावं. म्हणजे आम्हाला प्लॅनिंग करता येईल, कुठंतरी हॉल घेऊन सगळ्यांना रोजगार नवीन उपलब्ध होईल. आणि रोजगार उपलब्ध म्हणजे शिकल्यानंतर बी आपल्याला नवीन कसं शिलाई मशीनचं काम करता येईल, कुठं कपडे शिवायचं काम आहे असेल, कुठं वेगळे ग्लोव्ह शिवायचं, रुमाल शिवायचं, जितक्या क्वांटिटीने आपल्याला घेता येईल तेवढं आपण घेऊया. पण मला सगळ्या माझ्या माता भगिनींना विलासपूरच्या सांगायचंय, आपण जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपण ज्या घरात बसतात माझ्या ताई, त्यांना मी ज्याला शिकायची इच्छा असेल त्यांना या चौघी पाच जणींना कॉन्टॅक्ट करावा अशी माझी नम्र विनंती. पुन्हा एकदा ताई तुमच्या संस्थेला आणि तुमच्या सगळ्या गोष्टीला वाटचालीला मी असू दे, माझ्याबरोबरची सगळ्या माझ्या बहिणी आणि माझी सगळी टीम ही तुमच्या कायम बरोबर आहे, एवढंच मला सांगायचं.